नमस्कार, मी प्रतीक्षा सुतार तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करते आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Prati Kokan Vlog. तर मी आता चालली आहे डोंबिवलीला आणि डोंबिवलीला जी सुंदर ठिकाणं आहेत ती बघायला भेटणार आहेत. तसंच आपल्यासोबत कोण कोण येणार आहेत तर व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला भेटणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, तुम्हाला नक्की आवडेल. तर आता थांबली आहे मी डोंबिवली स्टेशनला आणि एक जण येणार आहे, मिताली येते आणि आमच्याच गावची आहे. मिताली, हाय, तू कशी आहेस? इथून आम्ही रिक्षा पकडतोय आणि खूप सांगतायत रिक्षावाले आणि आम्हाला पन्नास रुपये सांगितले आहेत, बाकीचे शंभर सांगत होते आणि हिने बार्गेनिंग केलं <laughs> आणि मी चल म्हणून सांगत होते. Thank you. आता आम्ही रिक्षामधून उतरलोय आणि इथून पुढे चालत जातोय. तर आता पूर्ण संध्याकाळ होत आली आहे आणि काळोख होतोय थोडा थोडा.
गणेश जेटीला आम्ही पोचलो पण सगळीकडे काळोखच होता, कारण तिकडे लाईटच गेलेली आणि आमचं एवढं नशीब खराब की पूर्ण काळोख बघायला भेटला आणि तिकडचा व्ह्यू आम्हाला बघायलाच भेटला नाही.
काळोख दिसतोय ना ग. परत परत आता रिटर्न चाललोय आणि आता बघूया मिताली कुठे नेते. तर इथून रिक्षा पकडली आणि चाललोय गावदेवी मंदिर. तर आता आम्ही आलोय गावदेवी मंदिरच्या इथे आणि मिताली पुढे गेली आहे. तर इथे लाईट आहे आणि बाकी आम्ही मगाशी जेटीला गेलो तिथे लाईट नव्हती. तर मस्त रोषणाई केली इथे.
डोंबिवलीतील गावदेवी मंदिर हे शहरातील एक प्राचीन आणि प्रसिद्ध मंदिर आहे. हे मंदिर फडके रोड, डोंबिवली वेस्ट परिसरात स्थित आहे आणि स्थानिक लोकांसाठी श्रद्धेचे एक महत्त्वाचे केंद्र आहे. या मंदिराचं खास वैशिष्ट्य म्हणजे इथे केलेलं नक्षीकाम.
तर पुन्हा इथे अजून एक देवी बसवली आहे आणि खूप सुंदर मूर्ती आहे इथे देवीची.
सणासुदीच्या काळात इथे विशेष सजावट केली जाते. हे मंदिर रेल्वे स्टेशनपासून पाच दहा मिनिटाच्या अंतरावरती आहे.
तर इथे देवीचं दर्शन आम्ही केलंय आणि आता पुढे निघालोय. आता पुढे मिताली कुठे घेऊन जाणार आहे ते बघा. पुन्हा आम्ही इथे गेटच्या बाहेर आलोय आणि रिक्षाची वाट बघतोय. तर इथून रिक्षा फुल जात आहेत. इथेच थांबलेली होती आणि त्या काकांनी सांगितलंय की स्टेशन तर चला. आणि इथून स्टेशन पंधरा रुपये आहे, परत गावदेवी ते स्टेशन. आणि आता रिक्षा चालू झाली आहे आणि आम्ही निघालोय स्टेशनला जायला. मी पुन्हा स्टेशनला आलो आणि आता ईस्टला चाललोय. मार्केटमध्ये बघा किती खूप गर्दी आहे. आता आम्ही मंदिराच्या जवळ आलोय. तर हे आहे गणेश मंदिर संस्थान डोंबिवली.
या देवळात तुम्ही जर आलात तर तुम्हाला देखील वेगवेगळ्या देवी देवतांचं दर्शन एकाच मंदिरामध्ये तुम्हाला घेता येईल.
आता गणेश मंदिरात जाऊन आलोय आणि आता पुढे आम्ही खायला काहीतरी जातोय. तर मिताली पुढे चालतीये. तर इथे आहे छत्रपती शिवाजी महाराज उद्यान आणि इकडूनच खाऊ गल्ली आहे. इथे आम्ही थांबलोय आणि इथे पाणीपुरी खातोय. पाणीपुरी ना, पाणीपुरी खातोय. इकडे पाणीपुरी खाऊन झालेली आहे. तर आता आम्ही पुढे जातो. तर अशा प्रकारे Dombivli Market फिरून झालेलं आहे. तर आजचा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आणि असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.